या ठिकाणी यश संपादन केलंय, परंतु एकंदरीत पाहिलं तर प्रामुख्याने आपल्या गटामध्ये घराणेशाहीचा आरोप करत या ठिकाणी तुम्हाला टार्गेट केलं होतं, परंतु हे सर्व तुम्ही आरोप फेटाळून लावलेत ह्या विजयाच्या निमित्तानं, काय सांगाल?
हा विजय आज विरोधकांवर बोलणं, त्यांच्या आरोपांना उत्तर देणं यापेक्षा आज आमच्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत, मतदारांनी दिलेला पाठिंबा, पक्षानं दाखवलेला विश्वास हा जास्त महत्त्वाचा मला या ठिकाणी वाटतो. आमच्या या आजच्या या निवडणुकीला मी मगाशी पण सांगितलं त्याप्रमाणे या विजयाला थोडंसं एक विजयाच्या आनंदाबरोबर दुःखाची झालर आहे आणि निश्चितच दादांच्या जाण्यामुळं पक्षानं ठरवलेलं आहे कुठल्याही प्रकारच्या मिरवणुका किंवा बाकीच्या कुठल्याही असं उत्सवी वातावरण त्या ठिकाणी असू नये अशा स्वरूपाचं निर्देश पक्षाकडून आहेत आणि तेवढ्या संवेदनशीलतेने नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी देखील वैयक्तिकरित्या अशी सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत. त्याप्रमाणे कुठेही अशा स्वरूपाचं वातावरण त्या ठिकाणी असणार नाही याची काळजी सगळ्या कार्यकर्त्यांनी मी सगळ्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो की याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी. आज हा विजय हा मतदारांना, कार्यकर्त्यांना आणि पक्षश्रेष्ठींना आणि विशेषतः सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या अजितदादांच्या स्मृतींना हा विजय आम्ही सर्वजण अर्पण करत आहोत.
राष्ट्रवादी पक्ष साहेब या ठिकाणी प्रचारात नसते, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसने आपली ताकद ही आंबेगाव तालुक्यात आहे हे दाखवून दिलेले पुन्हा एकदा तुमच्या विजयाने.
आंबेगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे. त्या ताकदीच्या जोरावरच आणि या कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या जोरावरच गेली 35-40 वर्ष नामदार दिलीपरावजी वळसे पाटील हे सर्वजण मंडळी त्या ठिकाणी काम करतायत. त्यांच्या सोबतीनं जी अनेक मंडळी त्या ठिकाणी काम करत आहेत, ती ताकद आहेतच, परंतु साहेब अनुपस्थित असल्याचा खरं तर पक्षाने सांगितलं होतं की सभा मिरवणुका करायच्या नाहीत, त्याच्यामुळं इथं साहेब नव्हते आणि काही वैद्यकीय तपासण्यांसाठी देखील ते त्या ठिकाणी मुंबईला थांबले होते. काहींनी गैरप्रचार करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला मतदारांनी जे उत्तर मतदानातून दिलेलं आहे ते पुरेसं आहे. मी काही बोलायची त्याच्यावर आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
निवडणुकीच्या नंतरची आता तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
निवडणुक संपली की राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व द्यायचं. आपण या परिसरामध्ये फिरत असताना समजून घेतलेले प्रश्न, दिलेले शब्द हे त्या ठिकाणी साहेबांपुढं आम्ही सर्वच मंडळी त्या ठिकाणी सांगत असतो. आणि साहेबांचंही कुठल्याही निवडणुकीला साहेबांचं म्हणणं असतं की तुम्ही या निवडणुकीच्या दरम्यान ज्या काही समस्या तुम्हाला जाणवल्या, जे लोकांनी तुम्हाला सांगितलं ते आणि तुम्ही दिलेले शब्द हे सर्वप्रथम त्या ठिकाणी एकत्र करायचे असतात आणि ते पुढच्या काळामध्ये सोडवण्यासाठीचे प्रयत्न त्या ठिकाणी करायचे असतात. निवडणूक ही महिना दोन महिन्याची त्या ठिकाणी असते, परंतु 5 वर्षापैकी जास्तीत जास्त काळ हा समाजकारणाचा असतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पहिल्यापासूनच धोरण आहे 20% राजकारण आणि 80% समाजकारण, त्याचप्रमाणे पुढील वाटचाल केली जाईल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.